नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं, अनामिकाचं खरं रूप आता आपल्यासमोर आलेलं आहे. अनामिका कोणत्या गोष्टीसाठी सोहमसोबत लग्न केलेलं होतं आणि तिने सोहमला कशा पद्धतीने धोका दिलेला आहे याचं उत्तम उदाहरण आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला अनामिकाची रिॲलिटी नक्की समजून जाईल. तर सोहम हा तिला नवीन नात्या जोडण्यासाठी एक चान्स मागत असतो, परंतु अनामिका नाही, आता मी तुला चान्स देणार नाही असं म्हणून निघून रागाने लॉनमध्ये खाली आलेली असते. खाली आल्याबरोबर ती कोणाला तरी फोन लावते आणि फोनवर ते इकडे तिकडे अंदाज घेत कोणी आजूबाजूला नाही आहे ना याचे पूर्णपणे अंदाज घेत फोनवरती ती म्हणते की आता सोहमसोबत मला संसार करायचा नाही आहे, त्याच्यासोबत संसार करून मला आता वैताग आलेला आहे. रोजची ही नाटकं त्याच्या घरच्यांसाठी करणं, त्याच्यासाठी करणं, आणि आता मला माझ्या अपमानाचा बदला मी सोहमकडून घेणारच आहे. त्याला पूर्णपणे मी आता बर्बाद करणार आहे आणि ते केल्याशिवाय मी शांत बसणार नाही असं म्हणून तिने लग्नामागचं सत्यच तिने आपल्याला सांगितलेलं असतं. कॉलेजमध्ये असताना सोहमने तिला नकार देऊन जो अपमान केलेला असतो त्याचा बदला आता अनामिका घेणार आहे.